बघा, याच्यात काय रे? मोठ्या आवाजात सांगायचं, काय आहे? हा, आणि हे काय आहे? हा, आता आपल्याला काय करायचंय? साखर एका बॉटल मध्ये टाकायची बघा, आणि एका बॉटल मध्ये खडा टाकायचा. हा, आता हे कोणता उपक्रम आहे? तरंगणे आणि विरघळणे, बुडणे आणि विरघळणे. बघा, आता ही साखर आहे. हा बघा, अशी हलवली का काय होणार आहे? ती विरघळणार आहे. हा, तुम्ही लिंबू सरबत करता का घरी? साखर कशी विरघळते माहिती ना, चमच्याने हलवून. आणि एका बॉटल मध्ये काय आहे? दगड. तो विरघळला का? विरघळला का? नाही. तो काय आहे? तो काय आहे? दगड. दगड पाण्यात विरघळतो का? नाही. साखर पाण्यात विरघळते का? हा, मग समजलं ना तुम्हाला? हा, कोणता उपक्रम आहे हा? विरघळणे आणि बुडणे. पाहिलं ना खडा कसा आहे? तसाच राहिला ना? हा, मग असं तुम्ही घरी उपक्रम करायचं बरं का. हा, आता आपल्याला दुसरा उपक्रम घ्यायचा आता. चला.